सनातन वैदिक धर्मसभा नाशिक, संस्कृत भाषा सभा नाशिक, गंगा गोदावरी पंचकोठी व पुरोहित संघ नाशिक, पुरोहित संघ त्र्यंबकेश्वर, संस्कार संवर्धिनी सभा जी अखिल भारतीय स्तरावर काम करते ती संस्था, अशा सर्व संस्थां मिळून दिनांक नऊ तारखेला म्हणजे नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामीनारायण संप्रदायाचे परमपूज्य भद्रेशजी स्वामी, ज्यांनी वैदिक प्रस्थानत्रयीवर अर्थात ब्रह्मसूत्र, श्रीमद भगवद्गीता आणि उपनिषद यांच्यावर सनातन वैदिक परंपरेनुसार स्वतंत्र भाष्य केलं आणि त्या भाष्याला सगळीकडे मान्यता मिळाली, ते या ठिकाणी येत आहेत. त्यांचा नागरी सत्कार नाशिक विद्वत परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. सकाळी अगोदर तीर्थपूजन, रामरायाच्या चरणी त्यांनी केलेल्या त्या ग्रंथांचं समर्पण, पूजन आणि त्यानंतर दुपारी तीन वाजेपासून संपूर्ण नाशिक जिल्ह्यातले असणारे वैदिक विद्यार्थी, वेद पाठशाळा यांचा वसंत पूजा, मंत्रजागराचा कार्यक्रम, त्यानंतर शास्त्रार्थ सभा आणि त्यानंतर संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेत विद्वत सत्कारांचा विद्वत सत्कार अर्थात परमपूज्य भद्रेश स्वामीजींचा विशेष सत्कार, नागरी सत्कार आपण करणार आहोत. ज्या कार्यक्रमाकरता प्रमुख पाहुणे म्हणून, अतिथी म्हणून हरिभक्तपरायण परमपूज्य गुरुवर्य श्री प्रसाद महाराज अंमळनेरकर, त्याचप्रमाणे परमपूज्य श्री उद्धव महाराज कुकुरमुंडेकर हे प्रमुख असतील. स्वामीनारायण संप्रदायाचे स्वामीनारायण मंदिर दादरचे प्रमुख कोठारी स्वामीजी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम होईल. या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या नाशिक मंडलाचे श्री महंत महंत श्री रामसनेहीदासजी महाराज, त्याचप्रमाणे कैलासमठ भक्तिधामचे आचार्य महामंडलेश्वर स्वामी संविदानंदजी सरस्वती आणि आखाडा परिषद षड्दर्शन आखाडा परिषद त्र्यंबकेश्वरचे परमपूज्य श्री स्वामी गणेशानंदजी सरस्वती हे या ठिकाणी आणि उपस्थित असणार आहेत.
वेळ वेळ तारीख वेळ तारीख
सर्वांना अपेक्षा आहे. दुपारी तीन ते साडेसात असा एकूण कार्यक्रम आहे. सत्काराचा मुख्य कार्यक्रम सहा ते साडेसात या वेळेतला ठिकाण स्वामीनारायण मंदिर जे आहे बी ए पी एसचं नवीन निर्माण झालेलं, त्याचं जे सभागृह आहे सहजानंद सभागृह या ठिकाणी, आणि हा कार्यक्रम नऊ तारखेला होणार आहे.
ठिकाण सांगा. दिनांक.